हवामान अंदाजामध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात थंडीची लाट येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तापमान वाढलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यात तापमान घटत आहे, आपल्याला जाणून घ्यायचं आहे आजच्या हवामान अंदाजमध्ये. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सुरुवातीला 2-3 जिल्ह्याचा अभ्यास करूया, नंतर मी जिल्ह्यावाईज सांगेल, त्यानुसार आपल्याला लक्ष देऊन जाईल काय आणि कसं होणार आहे. पहिले तर पुणे जिल्ह्याचं बघा, कमाल तापमान सुमारे 29 डिग्री सेल्सिअस दुपारी असू शकतं. किमान तापमान सायंकाळी रात्री सुमारे 18वर येऊ शकतं, 18 डिग्री सेल्सिअसवर येऊ शकतं. आता दुपारी 2 नंतर मात्र वातावरण साफ असेल आणि मात्र एअर पोल्युशन कमी असेल. पावसाची सध्याच काही शक्यता नाही. हवामान मात्र कोरडे आठवणार आहे. मुंबईचं बघा, मुंबईचं हवामान काय सांगतं. कमाल तापमान सुमारे 30 ते 31 डिग्री सेल्सिअस नोंदवल्या गेलं आहे, तर किमान तापमान सुमारे 25 ते 26 डिग्री सेल्सिअस आहे. हवामान सूर्यप्रकाश आनंददायक आहे. सकाळपासून दुपारपर्यंत सूर्याने सगळीकडे जे आहे आनंद दिलेला आहे, त्याच्यामुळे सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीने मुंबईला झालेलं आहे. पावसाचं जे आहे प्रमाण नाही पदे आहे. आणि यानंतर मात्र तिसरा जिल्हा आहे नागपूर. नागपूरमध्ये नेमकं काय होत आहे बघा. नागपूरचा कमाल तापमान सुमारे 28 डिग्री सेल्सिअस आहे, तर किमान तापमान सुमारे रात्री 16 ते 17 डिग्री सेल्सिअसवर येणार आहे. हवामान अंदाजानुसार सूर्यप्रकाश, स्वच्छता, वातावरणाची थंडी थोडी जाणवेल आणि रात्रीसुद्धा जाणवेल. बघा, पावसाचं इथे काहीही शक्यता नाही आहे, त्याच्यामुळे इथे सूर्यदर्शन दुपारच्या वेळेस होऊ शकतं. जास्त थंडी कुठे जाणू शकते, कोणत्या विभागात जाणू शकते, तर याच्या संदर्भात बघा, महाराष्ट्रात थंडीची लाट येणार असून उत्तर महाराष्ट्रामध्ये आजपासून तर मराठवाड्यात उद्यापासून आणि अधिक थंडी जाणवेल. जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यांमध्ये थंडीचा कडाडा वाढेल. तसेच राजधानी मुंबईतही किमान तापमान खाली येण्याची शक्यता आहे. आता बघा, नोव्हेंबर महिन्यात उत्तर राजस्थान व मध्य प्रदेशानंतर आता महाराष्ट्रातही थंडी लाटेची शक्यता जी आहे किंवा अंदाज वर्तवण्यात येणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये आज शनिवारपासून आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये उद्या रविवारपासून थंडीच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ईशान्येकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यात गारठा आणि असून मुंबई येत्या 2 ते 3 दिवसामध्ये किमान तापमान आणखीन खाली घसरण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याचं स्पष्टीकरण आलेलं आहे. परभणीसारख्या जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाल्यामुळे थंडीचा फटका तेथील लोकांना जे आहे बसताना आपल्याला पाहायला भेटत आहे. रात्रीच्या वेळेस थंडीने गारठा जे आहे परभणीत आपल्याला पाहायला भेटत आहे. 11 डिग्री 10 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान रात्रीच्या वेळेस परभणी जिल्ह्यामध्ये विशेषतः घसरल्याचंही नोंदवण्यात येत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार शनिवार ते सोमवार या कालावधीत जळगाव जिल्ह्यात थंडीच्या लाटेची शक्यता असून नाशिक जिल्ह्यात रविवारी, सोमवारी आणि धुळे व नंदुरबार सोमवारी थंडीच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात कमी होणाऱ्या तापमानाचा परिणाम उत्तर कोकणातील जिल्ह्यांवर होतो. 15 ते 17 नोव्हेंबरपर्यंत दरम्यान 17 अंशापर्यंत खाली येऊ शकतो, अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यात शुक्रवारी राज्यातील सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं आहे. जळगाव येथे सरासरीपेक्षा 5.8 अंशांनी कमी म्हणजेच 9.5 अंश एवढे किमान तापमान नोंदवले गेले आहे. नाशिक जिल्ह्यात बघा, नाशिकमध्ये 10.9 अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवले गेले असून उत्तर महाराष्ट्रामध्ये तापमानाचा परिणाम उत्तर कोकणावर होतो असल्याने शुक्रवारी, सोमवारी, शुक्रवारीच्या डहाणू येथे किमान तापमान सरासरीपेक्षा 4.4 अंशांनी जे आहे खाली उतरल्याचं आहे. डहाणूमध्ये 17.6 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. तर दुसरीकडे मुंबई सांताक्रूज येथे 18.4 जे आहे व कुलब्यामध्ये 22.6 अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आले. सांताक्रूजमधील किमान तापमान सरासरीपेक्षा 3.2 अंशांनी तर कुलबा येथे सरासरीपेक्षा 1.1 अंशांनी खाली होते. आता कमाल पारा कायम आहे. ईशान्येकडील वाऱ्याचा प्रभाव अजूनही दिवसाच्या तापमानावर जाणवत नसल्याने रत्नागिरी कमाल तापमान जे आहे 34.2 अंश सेल्सिअस नोंदवले गेले आहे. कुलाबा येथे 33.8 आणि सांताक्रूज येथे 33.3 अंश जे आहे सेल्सिअस कमाल तापमान होते. जळगावात किमान तापमान जे आहे 10 अंशाखाली गेले असले तरी कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस होते आणि सध्या तरी कमाल तापमानात मोठा बदल होण्याची शक्यता दिसत नाही. दरम्यान सध्या मुंबईकडे ईशान्य वारे वाहताना आपल्याला त्याचा तापमानावर फारसा परिणाम करत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात दिवसाचे तापमान 34.2 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. तर मुंबईतील कुलाबा येथे तापमान 33.8 तर सेल्सिअसमध्ये, तर सांताक्रूजमध्ये जे आहे 33.3पर्यंत नोंदवण्यात आलेले आहे. तर तापमानामध्ये हे बदल जे आहे सातत्याने होताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. थंडीच्या लाटेचा परिणाम जाणवू शकतो. थंडीची लाट जी आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला देऊ शकते. जळगाव, नाशिकमध्ये तर समजा संभाजीनगरमध्ये सुद्धा, मराठवाड्यातसुद्धा अशा बऱ्याच भागामध्ये जे आहे थंडीचा आपल्याला परिणाम भेटू शकतो. विशेषतः परभणी, संभाजीनगर अशा काही जिल्ह्यांमध्ये जे आहे आपल्याला थंडीचा जे आहे लाट जाणवू शकतो. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस जे आहे आपल्याला उबदार कपडे घालणे आवश्यक आहे. आपल्याला इथून पुढे आपल्याला लक्षात येतं की काही सीटे अशा आहेत त्यांच्याजवळ जे आहे स्वतःला बचाव करण्यासाठी त्यांनी स्वतः उपाययोजनासुद्धा केल्या पाहिजेत.
महाराष्ट्रामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये नोटिसेबल म्हणजेच काय, तर आपण ज्याला नोटीस करू शकतो त्याचं मिनिमम टेम्परेचर 7 ते 8 दशांशापर्यंत घसरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं आणि हे महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत असतं. बाकीच्या राज्यापेक्षा महाराष्ट्रात टेम्परेचर 7 ते 8 अंश सेल्सिअसपर्यंत घसरतं. म्हणजेच काय, तर जवळपास बर्फ होण्याच्या मार्गावर जे आहे आपलं टेम्परेचर घसरतं. आता बघा, आपल्याला एक गोष्ट बघा, विदर्भामध्ये जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की सध्या जे आहे नागपूर आणि अमरावतीमध्ये 12 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जे आहे खाली घसरू शकतं आणि यानंतर मात्र आपल्याला सध्या तिथे थंडीचा जास्त कडाडा पाहायला भेटतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये आता बघा, आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये 15 तारखेला आजच्या दिवशी 11 डिग्रीपर्यंत जे आहे तापमान खाली घसरण्याची शक्यता आहे. 11 डिग्री सेल्सिअसपर्यंत म्हणजे भरपूर होत आहे. जळगावमध्ये 15 ते 16 डिग्रीपर्यंत जे आहे तापमान घसरण्याचा अलर्ट जे आहे आपल्याला येल्लो अलर्ट समजून घेऊ शकतो. नाशिकमध्ये सुद्धा येल्लो अलर्ट आपल्याला 16 नोव्हेंबरचा दिसू शकतो आणि ते म्हणजे चक्क नाशिकमध्ये आज टेम्परेचर 8 अंशापर्यंत घसरू शकतं. म्हणजेच काय, तर जवळपास 8 अंश म्हणजे आपण गारठ्यामध्ये जे आहे राहू शकतो. तर नाशिकच्या लोकांनी विशेष काळजी करणं आवश्यक आहे. आता पुण्याचं काय आहे, तर बघा, पुण्यामध्ये 12 डिग्री सेल्सिअसपर्यंत मिनिमम घसरणं आहे, तर मॅक्झिमम 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर येऊ शकतं. म्हणजे काय, तर सूर्यदर्शनसुद्धा आज होणार आहे तर आणि मात्र रात्रीच्या टाईमला गारठा आपल्याला जास्त पद्धतीने पाहायला भेटतं. कोल्हापूरमध्ये तुम्हाला सांगतो, कोल्हापूरमध्ये मिडल साईड असल्यामुळे आपल्याला लक्षात येतं की 18 डिग्री सेल्सिअस म्हणजेच नॉर्मल जे आहे तापमान तिथे आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि ते रात्रीच्या वेळेसच. दिवसा मात्र तिथे 30 डिग्री सेल्सिअसमध्ये कोल्हापूरमध्ये आपल्याला वातावरण पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे दिवसाचे तिथे टेन्शन नाही. कोकण रिजनमध्ये 19 डिग्री सेल्सिअसच्या खाली अद्यापही नोंदवल्या गेली नसल्यामुळे तिथलच्या लोकांनाही तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी इथे मात्र आपल्याला लक्षात येतं की या काही जिल्ह्यामध्ये हळूहळू जे आहे रात्रीच्या टाईमला चांगला थंडी जी आहे पडत आहे आणि इथलचं टेम्परेचर जे आहे घसरत आहे. तर या स्पेशल जिल्ह्यांनी सुद्धा काळजी घ्यायची आहे. हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्याचा हवामान अंदाज आपल्याला भेटून जाईल.